sheglachya fulachi bhaji करूया. शेगला फुला फुलतात पण शेगे जास्त लागणार नाही, म्हणून त्याचा उपयोग त्या फुलांच्या भाजीत किंवा डाळीच्या आमटीत करूया. काढतोय आता हे. अशी हलवली का पडतं. हे बघा, खाली काहीतरी घालू गया आणि असं शेगूल हलवू गया. मस्त फुलं ती बघा, ती कशी मस्त फुला असं ती आता आपण निवडून घेऊ याच्यातली. ती घाणीत पडण्यापेक्षा ही अशी स्वच्छ फुला शगलाच्या खाल खाली काहीतरी आपण घातला प्लॅस्टिक बिस्टिक तर ही ताजी फुलं आपणाक गावतली बघा. मग ती निवडू बाई. नमस्कार मंडळी, मी करते या sheglachya fulachi bhaji. तर या शेगलाच्या फुलांचा तुमका महत्व काय आता माहित हा? वातावर म्हणजे आपली कंबर दुखता, सांधे दुखतात, आता तर ढोपरा खूपच दुखतात, म्हणजे पाय धरतात लोकांचे, त्यासाठी. आणि ह्या ह्याच्यातून आपणाक कॅल्शियम मिळता आणि अनेक आजारांवर तो शेवगो असताना तो उपयोगी असता. शेवग्याच्या पानापासून मुळापर्यंत त्यांच्या डिंकापर्यंत भाजी म्हणा, शेंगे म्हणा, जी शग शगलापासून व पालो म्हणा, मूळ म्हणा काय असताना, शेवग्याची शेंग म्हणा, ती आपल्या जीवनाक उपयोगी असता आणि ती औषधी असता. ह्यो असो शेवगो ह्याची मी फुला जमा केलंय. आमचो एक शेगुला तेका जास्त शेंगे येनत नाही म्हणून ही फुला मी काढून घेतल्या, त्याची मी भाजी करतलय. ही शेगलाची फुला अशी स्वच्छ धुवून घेऊ, अशी सुपात ना तर चाळणीत घ्यायची आणि स्वच्छ धुवायची. त्याच्यात मोठे कळे असले तरी चालतात, एकदम बारीक कळे घ्यायचे नाही. असे कळे जरी असले तरी चालतात. एकदम बारीक कळे जर घेतले तर ते थोडे आडूक लागण्याची शक्यता असता. या गरम पाणी करून घेतलंय, हे असा गरम पाणी ओतायचा, काही फुला साफ जातली. ह्याची भाजी खूप मस्त लागते. sheglachya fulachi bhaji आम्ही वर्षातून शेगुल फुलाक लागले काय करून खातो.
मी sheglachya fulachi bhaji तेल घालून घेते. जरा जास्त तेल लागता कारण कांदो तो भाजा होयो आणि ह्याच्यात पाणी घालूचा नसता. फुलांच्या भाजीक लागणारा साहित्य. ही मी फुला उकळत्या पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घेतलंय आणि हे दोन मोठे कांदे घेतले, खोबरा, ह्यो माझो मालवणी लाल तिखट भाजको मसालो असा, ह्यो मी भाजको मसालो फुलांच्या भाजीक घालतले कारण ती भाजी चविष्ट जातली. आणि तुम्ही हिरवो मसालो किंवा मिरची घातलात तर ती इतकी चविष्ट भाजी जाणार नाही, त्याका भाजको मसालो घालचो लागता. तर मीठ घेतलं आणि हळद घेतलंय. इतके साहित्य या भाजयेक लागता. मी कांदो फोडणीक टाकतोय. त्याका मोहरी येऊ काही एक लागणार नाही. आम्ही अशी भाजी करतो. कांदो फोडणीक घालायचो. कांदो भाजलो का नंतर त्याच्यात हळद, मीठ, मीठ ना हळद आणि मसाले नंतर टाकायचा. आता आधी का मी कांद्यात मस्त मीठ टाकतले. कांदो भाजण्यासाठी, पटकन भाजण्यासाठी मीठ टाकून घेते. आणि मी भाजी माझी किती जातली त्याच्यानुसार मी मीठ टाकते. जास्त टाकता कामा नये, खारट होते. तो कांदो बरो भाजा होय, कच्चो रावता कामा नये, कारण या भाजयेत पाणी घालणार नाही. आता वाताचे आजार खूपच इल्लेले आहेत. संधिवात, सांधेदुखी, मानदुखी, पाठदुखी. बसला ना का पाय इतके गच्च होतात, प्रत्येकाची आता ढोपरा दुखतात. प्रत्येक जण सांगता ढोपरा दुखतात आणि पाय वडीत वडीत चलतात. मग त्या वातासाठी रोज डॉक्टरचे गोळी खायचे नाही. डॉक्टरचे गोळी जास्त वाताक बरे नसतात. गोळी तुम्ही खावत नका, तुम्ही व्यायाम करा, चाला. आणि असा ह्या फुल शेगलाच्या फुलासून जास्तीत जास्त काहीतरी असा करूक तुमका मिळत ना ता खावा, कारण शेगूल ह्यो वातासाठी खूप उपयोगी असा. कांदो आता मऊ नरम झालो बघा, कांद्याचो रंग बदललो, पांढरो जरी दिसलो तरी ह्यो कांदो भाजलो तेलात. बरोबर, थोडो लालसर झालो. मी आता याच्यात हळद टाकून घेते, मसालो टाकते, आणि लगेच आता मी फुला टाकतले. ती फुला चिरूची नसतात, अशीच टाकायची. ही भाजी अंड्याच्या बुर्जेसारखी जाता. या भाजी एक काहीतरी डाळी बिळी काहीतरी टाकायचं असतात. कडधान्य टाकणार नाही, पण मुगाची डाळ म्हणा किंवा तुरीची डाळ, चण्याची डाळ ती भिजत घालू गई आणि ह्या भाजीत टाकू गई. मी बघा या भाजीत अजिबात पाणी घालायचं नाही. ही फुलं आवळान कमी जाता भाजी, म्हणून याच्यात कांदो आणि खोबरा जास्त होया. पाणी घातला तर चव इतकी येणार नाही. कमी कमी आगीवर शिजवायची. मी याच्यात झाकण मारून ठेवते. ही आता भाजी शिजली. फुलं आवळान जास्त भाजी जाणार नाही. ही कवटाच्या बुर्जेसारखी भाजी जाता. त्याच्यात मी आता ओला खोबरा घालून घेते. कांदो खोबरा असा जास्त होया. हे बघा, मस्त ही भाजी झाली. ही आयुर्वेदिक भाजी असा, शेगलापासून केलेली. ही काय भातासारखी खावची नसता भाजी म्हणान, ती औषधी भाजी म्हणान ही खावची असता. वातावर खूप उपयोगी असता. शेगलाची भाजी, शेगलाच्या पानांची भाजी, शेंगांची भाजी. दातकडी बसली ना, पूर्वीच्या पूर्वीच्या काळी दातकडे खूप बसत, आता कोणाचे इतके बसणार नाही दातकडे. मी तर बघूक नाही आता, म्हणजे लहानपणी मी बघलेले दातकडे बसताना. तुमका माहीत असताला दातकडी कशी बसता ती. तर काय करतात माहिती, शगलाची शगलाच्या झाडाची साल काढतात आणि ती साल नाकाकडे धरतात आणि नंतर दातकडी ज्या माणसाची बसताना त्याचो आपणच श्वास सुटता. आणि काहीतरी साप, दिवडा, किरडवाजी येतात ना, साप जर बिळात गेलो आणि तो खणान खणान जर मिळणार नाही साप, तर त्यासाठी सुद्धा शगलाची साल काढतात आणि बिळावर धरतात. मग त्या वासान साप आपणच बिळाच्या बाहेर येतात. असा या या शगलाचा वैशिष्ट्य असा. असो सगळ्या ह्याच्यावर गुणकारी शेगुला उतरून घेते. बघा किती सुंदर भाजी झाली ती. आताशी बाजारात फुला येतात, वीस रुपये वाटे असतात. वेंगुर्ल्याच्या आमच्या बाजारात असतातच.
यावा तर मंडळी sheglachya fulachi bhaji खाव. ही मस्तपैकी मी आयुर्वेदिक अशी भाजी केलंय. ही भाजी आयुर्वेदिक असता, वातावर खूप गुणकारी असता. तरी अशी फुला भा शेगलाची आणून तुम्ही भाजी करा, खावा. ही भाकरी बरोबर, चपाती बरोबर किंवा पेजेच्या तोंडाक ही भाजी खूप सुंदर लागता. आणि माझा ह्यो व्हिडिओ आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा.